नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्याशी दूरध्वनीवरून आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक मुद्द्यांवर चर्चा केली. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या संघर्षावर शांततापूर्ण तोडगा काढण्याची भारताची भूमिका असल्याचं मोदी यांनी या चर्चेत सांगितलं. भारत आणि फ्रान्समधल्या द्विपक्षीय संबंधांचा दोन्ही नेत्यांनी आढावा घेतला. जगात शांतता आणि स्थैर्य कायम ठेवण्यासाठी भारत फ्रान्स भागीदारी महत्त्वाची भूमिका पार पाडत राहील, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरल्या संदेशात म्हटलं आहे. नक्षलवाद्यांचा म्होरक्या अमित हांसदा उर्फ अपटन हा पोलिसांच्या गोळीबारात ठार झाला आहे. नक्षलवादी संघटनेचा विभागीय कमांडर असलेल्या अमितवर दहा लाख रुपयांचं बक्षीस होतं. झारखंडच्या पश्चिम सिंहभूम जिल्ह्यात बुरजुआ डोंगर परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत अपटन ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. बिहार इथं सुरू असलेल्या आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या सुपर फोर फेरीत भारतीय संघानं चीनचा सात शून्यनं धुव्वा उडवत अंतिम फेरी गाठली आहे. आता अंतिम सामन्यात भारताचा सामना कोरियाशी होणार आहे. या स्पर्धेतल्या विजेत्या संघाला पुढच्या वर्षी होणाऱ्या हॉकी विश्वचषकासाठी पात्रता मिळवण्याची संधी असेल. इटलीमध्ये व्हेनिस इथं आयोजित ब्याऐंशीव्या व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात भारतीय चित्रपट निर्माती अनुपर्णा रॉय यांना सॉंग्ज ऑफ फॉरगॉटन ट्रीज या पहिल्याच चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार मिळवणाऱ्या रॉय या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. दहा दिवस चाललेल्या गणेशोत्सवाची अनंत चतुर्दशीच्या दिवशी सांगता झाली. MUMBAI त गिरगाव चौपाटी इथं लालबागच्या राजाच्या विसर्जनात अडथळे आल्यानं त्याचं विसर्जन खोळंबलं आहे. विसर्जनादरम्यान राज्यात विविध ठिकाणी मिळून अकरा जणांचा मृत्यू झाल्याचं समजतं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.